राष्ट्रीय समाज पक्षाचे इंदापूर तालुका अध्यक्ष श्री तानाजी मारकडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. रुई येथील राष्ट्रीय समाज कल्याण पक्षाचे इंदापूर तालुका अध्यक्ष श्री तानाजी मारकड यांचा वाढदिवस रुई येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रीय समाज पक्षाचे इंदापूर तालुका अध्यक्ष श्री तानाजी मारकड यांनी इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या अनेक प्रश्नांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. त्यांचा राजकारणात एक वेगळा ठसा उमटलेला असून सर्वसामान्य नागरिकांचे सदैव पाठीशी उभे राहणारे व सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे श्री तानाजी मारकड यांचा वाढदिवस रुई येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा सरचिटणीस आकाश कांबळे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सदानंद शिरदाळे, ओबीसी मोर्चा पुणे जिल्हा सचिव आबासाहेब थोरात, रुई ग्रामपंचायतचे ग्रामसेवक सोमनाथ पवार, सामाजिक कार्यकर्ते संतोष पांढरपिसे, शिवाजी कांबळे, अक्षय भगत, राजू पाळेकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते.